काय झाला साहेब पाणी झाला?
हम्म. हा झालं.
कधी काय भाजी बनवली?
हा, भेंडी बनवली.
का सुकी?
हा.
डबल भाजी नाही बनवली का?
नाही नाही, भेंडीच बनवली आणि चपात्या बनवल्या.
अरे तुला म्हणलं ना मुळा कर, ये मुळाचा ठेचा बनव.
नाही बनवलं, मला कंटाळा.
हा नाही
<laughs> काय करते?
नाही बनव. काय नाही ग, बसलो. बस ना. काय ग?
काय चाललं म्हणलं, काय नाही.
कोणाची पोर आहे?
मी शिरपतरावची.
हा? त्या काळ्या शिरप्याची?
हा.
ते काय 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 लय येणार केलं?
तुमचं पोरग कुठे गेला अमोल?
ते खेळायला गेले क्रिकेट.
क्रिकेट खेळायला?
हम्म.
त्याला क्रिकेटच आवडतो का?
हा म्हणजे बॉल पिकतो ना, बॉल धरतो.
त्याने मला आज आहे ना बोल, अहो त्याने मला ना असंच बोलवलं होतं घ्यायला.
घ्यायला
ते बाटली घ्यायची त्याच्याकडून
काय ते
तेलाची.
त्याला ते
हा,
तेलाचे कसलं तेल लागत?
आणि त्याच्या काय त्याला
ते ना मला लावायचंय
काय आणि त्याच्या काय त्याला
तेल. त्याने आणले आणून आणेल त्याने. कुठं अमेरिकेला कुठे गेला होता ना आता माग, तुम्ही कुठे पाठवलं त्याला?
कधी?
आता मागच्या महिन्यात कुठे गेला होता?
कुठं गेला होता?
हा मागच्या वेळेस गेलता ना याला,
कुठं?
झारखंडला गेलता.
हा का? हा, मग त्यांनी तिकडून बाटली आणली म्हणे. लय दिवसात चाललं त्याच, ये घरी मी देतो, ये घरी मी देतो.
हा
पण माझं कुठं जमते यायला, मीच कामात असते.
आणि तुला कुठं लावायचं
मला नाही लावायचं ते, माझ्या पप्पांना लावायचंय
मग? आणि त्याला काय झालं?
ते. त्यांचं लागेल ना खाली पायाला.
काय काय खाली पायाला?
अहो पाय कुठं राहते, डोक्यावर राहते काका.
मग तू आधी काय म्हणली खाली?
अहो पायाला हो.
पण मी घाबरलो ना हो, माझं नीट मोकळं बोलत जा ना हो.
नाही नाही. आता सांगा मावशी, तुम्ही जर आता त्यांच्या पायाला इथून असं खाली लागेल
मग एवढं खाली दुखत तरी माझ्या बायको लावित नाही मग
म्हणजे
त्याला.
तुमचं काय दुखत?
कुठं दुखत?
हा मग जर म्हणलं ना
हा भया.
तुमचं काय दुखत?
रात्री रात्री जर म्हणलं बायकोला आता एवढं दुखू राहिले बाबा तू पाय, तरी पाच सुद्धा नाही.
हम्म. का मावशी असं का करता तुम्ही?
कसलं काय दुखत, कायमच आहे त्यांचं.
हा? आणि इथं दुखायला लागलं खाली मला पाहायला लावती आणि सांगा मी लावू देतो त्याला.
हम्म. या ना, मी मावशी नाही म्हणायला पाहिजे, आत्या म्हणायला पाहिजे.
हा?
ते काय झालं माहितीये का, तुमच्या पोरांनीच सांगितलं मला.
हं. काय
माझे तू मावशी म्हणते ना का म्हणे, माझं तुटत म्हणे नुसतं मन तुमच्या पोराचं.
काय कोणाचं? <laughs>
<laughs>
आणि आत्ता का बरं बोलायला?
अरे अरे
मला नाही माहिती ते, पण तो म्हणे माझ्या मम्मीला ना तू आत्याच म्हणे जाय म्हणे असं.
हा का?
आत्या बाई
हा,
आत्ता का बरं म्हणाला?
मग त्याच्या बापाची बहीण आहे का तू?
काय माहित बाई, मी नाही ओळखत तिच्या बापाला.
मा बापाला ओळखीतात तुम्ही?
नाही.
ते मामा मा बापा संग आले होते ना.
अरे तो काळा काळा शिरप्या नाही का तो जगानं बोलत नाकात ते ते ते
त्याची पोरगी का ती? हा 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 हा, त्याची पोरगी का तू?
ओ काका स्पष्ट बोलतो मा बाबा, असं काही नाही.
हा
हा
त्याची पोरगी का तू?
<laughs> असं करत.
हा.
हा अच्छा.
आणि ते तुमच्या इथं ते ते लांबलं ते मामा कुठं आहे? ते काही दिसना नाही.
कोणतं
मला आता सांगितलं होतं अमोलने, मामा मामा यायले म्हणे.
कोणतं ते जात पडे ते गेलं याला जनावर सोडून चारायला गेले.
हा हा का?
ते मायाकच राहते, ते कुठे जाते?
काहून यायना ते अजून?
त्याला कोणी सांभाळायला नाही त्याला.
अहो मला पाहायचंय त्यांचं, लय भारी म्हणे बोलणं चालणं.
काय हा बोला चालला.
<laughs> हा पण त्यांनी बोलवलं होतं.
मी म्हणलं तो पाहिलंय का त्याच?
नाही अमोल म्हणे आल्या सरची माय मामाला भेटून घे म्हणे, लय मोठा मामा आहे म्हणे, मा सगळ्यात मोठा मामा आहे म्हणे.
म्हणजे अमोल म्हणला
हा.
हा भेटून जाय.
मा मामाला भेटेल घे आणि मामा मोठा आहे.
हा हा लय चांगला आहे म्हणे.
लांबल्याचं काय तो
हा
लांबल्याचं काय? अरे अरे काय आवडायचे काय करू राहिली तू?
ते गाणं लागलं होतं ना, काय माहिती बटन दाबलं गेलं लाग.
कस काय काय करते मग मावशी तुम्ही दिवसभर?
काय नाही, घरातले काम करायचे आणि यांची
काढीत राहतोय आम्ही, काय काढीत राहतोय, काढीत राहतोय, काढीत.
काय काढी त्या?
बकवास ऐकत बसायची अशी.
ए काढीत राहतोय.
काय काढीत?
हे काय रील?
हा रील काढीत होता ना
आम्ही दोघे याच्यावर याच्यावर बसलो का कमी लागलो का काढायला?
हा
दिवसभर काम काय, रील्स काढत बसायचं.
माझी गाडा नाही एखादी?
काय
काय?
हा रील.
काय तुझी काढायची का?
हा
हा
ते आम्ही काढणारच पाहतोय का रे बा?
हा
माझा मोबाईल होता अहो तुटला.
का येतील काढायला का रे बा?
हा मग हा
काय मी तयारच राहतो.
काय रे अमोल आला का?
ते काय रे गेला होता तू गावाला?
काय ग कुठं आलो कालच आलो ना तुम्ही.
क्रिकेट खेळायला, क्रिकेट खेळायला तुम्हीच बोलले ना खेळायला गेला.
आला आला का? हा हा कर कर बॉल बॉल आणला का?
क्रिकेट खेळायला गेलता ना तो.
बॉल आणला का?
तू बोलावलं होतं ना मला घ्यायला.
अरे ते रात्री बोलवलं होतं तुला.
हा का?
तेल लावायचं ना तिच्या पायाला तेल लावायचं.
तिला तेल कसलं तेल आणलंय तू?
माझ्या नाही, माझ्या पप्पाच्या.
हा
पप्पाच लावायचं.
हा
हा तेल नाही मग माझ्या का संपलं.
ती म्हणे तेल आणलंय अमोलने आणि मी घ्यायला आले म्हणून.
नाही ते संपलं बाई.
बार तिला माहीत झालं तू
मला वाटतं तुला लावायचं.
नाही नाही ऐक ना, आधी माझ्या बापाला लावील नंतर मला लावीन मी.
हम्म. त्यांना काय झालंय?
त्यांच्या लागेल ना खाली.
नाही ते होईल ना आपाप बरं.
मग मी लावू का?
हा तू संध्याकाळी तू
म्हणजे ते नेमकं लेडीज साठी की जेंट्स साठी आहे?
लेडीज साठी,
हा का?
मग आता तुझ्या पप्पाला तर काय उपयोगाचं नाही ते.
हा
कारण माझ्या बापाला मी लय वेळेस लावलं होतं तेल.
फरक नाही पडत.
हा का? ते मम्मी लावून पाहिलं का?
हा ते लावलं तुम्ही,
त्याचे सगळे पाय रिपेअर झाले.
मी लावलं होतं माझ्या पाय.
मी दिलं तर लावून तिला.
हा का? हा मला पण नाही ना ते हे दुखत इथं खालून.
हा
पण ते रात्रीचं लावावं लागत जिरत ना मग रात्री.
रात्रभर जिरवत ना मग.
मला कोण लावून देईन पण? मला
झोपामध्ये लावलं का झोपात?
तुझ्या मम्मीला सांग ना लावायला.
मला कोण लावून?
ए पुरी झोपात लावलं का?
अहो मा बापाला दुसरी बायको करून आणायची आहे.
का बरं तुझी आई कुठे गेली?
मा आई गेली पळून.
कोणा गेली?
पळून गेली?
माहित नाही?
नाही
खरंच माहित नाही तुला? अरे तो गंग्या, तो बाराचा तो गंग्या.
झाले यांच्या खानो यांच्या खानोटा जास्त आहे का नो?
हा ना
पळ कुठं नुसता.
नाही तो गंग्या माहिती तुम्हाला?
हा
गंग्या
खुरदे इकडं सारखा बसू द्या त्याला.
ए याच्यावर बसतो काय पर्या मांडी मोडीचं काय बापाची काय पोराला कवा अक्कल येते हो?
तो गंग्या नाही का, त्यांनी पळून नेली माझी आई.
बाई
आणि ते आणि ते एवढं एवढं गांगे सगळं तुझ्याला पटलं का जायला?
बळच नेली. एवढा एवढा म्हणजे केवढा बारीक आहे का तो?
एवढं एवढं वांगे वांगे ते हा? अरे काय बटाटे एवढं दिसत.
गावठी वांग आहे ते.
हम्म
पण आता ते काय झालं, त्यांनी माझ्या आईला काहीतरी नादाला लावलं. मा बापाला लय वनवास आला, लय म्हणजे लय वनवास आला आता.
बरं हाताने करावं त्याला म्हणा.
मग तू घ्यायची ना काळजी तुझ्या बापाची, खाऊ पिऊ घालायचं ना त्यांना.
नाही मी घालते खायला प्यायला.
माझी ऑफर देऊन पाय.
आता हाताने कर करून पाहिजे.
नाही तुम्ही डायलॉग द्या, माझी ऑफर देऊन पाय.
हा बरं मी काय येतोय मावाली ऑफर देऊ पाय आता.
काय म्हणजे
मी येतो त्याच्या आईला
कोणाला? म्हणजे
गेली काय मग त्याच्या मागे?
काय म्हणून राहिली?
फोन करू सांग.
काय माहित काय बडबड चालू राहते.
काय चालू आहे तुमचं?
काय ऑफर?
अरे काय कसं गेले ना, बोलून घे मागे.
अहो माझी आई माझा फोनवर काय, आमच्या कोणाचाच कॉन्टॅक्ट नाही तिच्या संग.
नंबर आहे तिचा?
आम्ही मेले म्हणून सोडून दिले, आमच्याकडे काहीच नाही तिचं.
नाही हातात हातातून गेली पाय.
आता फक्त मा बाप पण मी.
हा, तुम्हाला काय करायचं होतं ते?
आणि आता
नाही नाही, आणली असती घरी
कशाला?
मा बापाला आहे ना,
चहा पाणी घ्यायला.
हा ना,
मा बापाला आता ती टकी करून आणायची.
म्हणजे तिची आई पळून जाते आणि तुम्ही चहा पाण्याला घेऊन येता तिला घरी.
जा दे, कोणाला चांगलं होत असेल तर त्याच्या मागे आपलं होत.
ए अमोल देतो काय मग
हा
काय
हा, कोणाचं जुळत असेल जुळून द्यावा.
तेल?
तुला तर कधी आयुष्यात कोणाला चांगलं करता नाही आलं.
हा ना, तुम्हाला लय आलं
हा
मी काय म्हणतोय?
करता.
तो आता
हो,
बाया बाया म्हंटल का लय चांगलं येतं करता तुम्हाला.
हा तुला आहे ना आता फक्त कुठं उपटावला तो बस.
हा नाही नाही, बाया म्हंटल का लय चांगलं.
हा तुला आईची आवता साठी शिका हा
हम्म, तुम्हालाच लय
हा
काय चाललंय तुमचं?
काय नाही ते
संध्याकाळचं प्लॅनिंग.
त्याचा विचार चालू आहे.
संध्याकाळचे प्लॅनिंग?
ते देव तिथं ते
हम्म.
तेल तेल तेल.
पाय चोळायचे
हा मग तेल दे तिचं ती चोळी.
मी त्यांना आत्या म्हटले आज पहिल्यांदा म्हणले आत्या.
बरं मी काय ते असं,
ही आत्या का बरं बोलली?
तिला आत्या नाही म्हणून.
अरे तुला कळालं का?
नाही तुम्हाला काय काय
तुला कळालं का? याची बायको क- म्हणजे हा नवरा बायको करणार आहे, मग ही तुला आत्या मानणार आहे आणि ती मला मामा मानणार आहे.
ते जाऊ द्या, तुम्ही जाणार आहे ना संध्याकाळी? तुम्ही
तू हिच्या बरोबर लग्न करणार आहे?
नाही ते
लगेच कळालं का आत्या
काय
काय? हा मग कसं लग्न करायचं एवढं लवकर असं बरं का? तुम्ही संध्याकाळी जाणार आहे ना दोघ?
कुठं?
त्या हळदीला
नाही नाही, हळद कॅन्सल झाली.
कॅन्सल झाली कोणा मागे
नवरी पळून गेली ना नवरदेवाची.
अमोल काय
हा, आम्ही
काय ग?
कॅन्सल झाला.
नाही जाणार आहे. का बरं, तुला काय करायचंय?
हा? आमचं आमचं अर्ध राहिले, आम्ही कुठं जाऊ तिकडं?
ते तेल लावायचं होतं पाय पायाला.
मग तुझी काय गरज आहे? तिची ती लावील ते.
का ग?
हा
ए, रात्री आपलं अर्ध राहील नाही,
काय
काय
काय काय
आज आपण पूर्ण करून घेऊ काम आपलं.
काय
कशाच?
करा भो तुम्हीच जाऊन.
कोणतं
काय काम वैताग आला मला काम.
हा ठा लागेल जावाल्या, ठा लागेल जावाल्या.
मी नाही करणार काही काम.
रात्रीचं काम मी आज पूर्ण करून घेणार आहे.
नाही नाही, मी नाही करणार.
हा तुला आज विश्वास वाटणारच नाही.
बरं चला आत्या पाय पडते मग येते मी
हा
कोणाच्या?
बाई हे काय पाय बे
तुमच्या दोघांच्या.
तू चालले का मध्ये आता?
का रे?
ये.
चालले का मध्ये?
नाही चालले मी माझ्या घरी.
जाय जाय तो घरी जाय.
हा जा.
हम्म. अमोल फोन कर मला मग.
हा बॉल घेतले का?
हा
आहे बॉल घेतला का?
कसला
तू गेलता ना क्रिकेट खेळायला?
तुमचं तर नुसतं बॉल आणि इटी दांडू तेच ना.
बरं तिकडे यायची प्रेरणा. मी म्हणलं सचिन तेंडुलकर मागे त्याचा नंबर लागेल.
हा तुमचा तुम्ही एक पटन ते दुप्पट.
हा ना. <laughs> बरं मी काय ते चल आपलं रात्र राहील तेवढं पूर्ण घेऊन करू. चल परत हळदीला जावं लागेल.
हा तुम्हाला तर तेवढं सुचत, मला काय नाही नाही मला.
चल हळदीला जावं लागेल परत. चल चल उठ.